गोरेगावचं कुटुंब होतं जावेद अली यांचं आणि जो अपघात झाला, विमान अपघात झाला, त्यामध्ये चार जण त्या फ्लाईटमध्ये होते आणि जावेद अली यांच्या मामी आपल्या सोबत आहेत. कालपासून तुम्ही इथे येत आहेत, डीएनए टेस्ट पूर्ण झाली आहे, काय काय म्हटलं जात आहे आता?
झालं ना सकाळी चार वाजता.
आणि तुम्ही
काल डी एन ए टेस्ट झालं, म्हटले बहात्तर तासानंतर बॉडी देणार. तर मन का, काल विचारलं, तिथं बसलं तर म्हणतात की पोरांची बॉडीच नाही आहे, पुरी राख झाली. अशी कशी राख झाली बॉडी? काय तर सबूत असणार ना, मुलं ब्रेसलेट बांगडी काय तर घातलेले, फ्रॉक काय तर ओळखणार ना आम्ही. आम्ही त्यांच्याशी फंक्शन केलं तर आम्हाला सगळं माहीत आहे ना, पोरं आमची कशी होती काय होती, काय तर सबूत मिळणार ना.
दोन लहान दोन लहान मुलं होती आणि नवरा बायको.
हां, दोन वर्षाची पोरगी, चार वर्षाचा पोरगा आहे.
डीएनए टेस्ट केल्यानंतर इतका वेळ लागतो, त्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तास थोडं संयम बाळगा. तुम्ही कधी डीएनए टेस्ट केली?
केली ना आता, आता आमचं धीर गेलेलं आहे. तर बहात्तर तासानंतर आणि म्हणणार की ती फोरनची आहे, तिचं ती फोरनची आहे सून, तिचं वेगळं पाहिजे प्रूफ आहे. तर किती सबर करणार आम्ही, किती दिवस लागणार? बॉडी इतकी वास यायला आली, किती वास यायला आले बॉडीमध्ये. रात्री पोस्टमास्टरला तर इथनं वास यायला आले, मला थांबायला होईना झाले, काय करणार? हा हा किती हे करू आम्ही पण ह्याच्यामधलेच आहे, क्राईम रिपोर्टरवरच आहे. हे असले तसले नाही आहेत माणसं, असे अजून वीस माणसं आलेली आहेत आमची.
तुम्ही मागच्या साधारणपणे दोन दिवसापासून करता वाट बघताय मृतदेहाची, मात्र ते मिळत नाहीये आणि रुग्णालय प्रशासन म्हणते की काहीशी वाट बघा आणि त्यातही तुम्ही असं म्हणताय की
नुसतं मुलांची तर दाखवा बॉडी, आम्हाला तसल्ली होऊन देईल की मुलांची बॉडी आहे म्हणून. तुम्ही बहात्तर तासानं द्या, नुसती बॉडी दाखवा की आहे म्हणून, की आम्हाला तसल्ली होणार की आमची मुलं आहेत. नुसतं दोघांनी कसं घेऊन जाणार, दोघं पुन्हा पोत्रासनी काय सोडून देणार का? हा, मुलगा आणि सुनेला घेऊन जाणार का?
त्यामुळे आपण बघतोय या मामी आहेत आणि मामींचं असं म्हणणं आहे की फक्त मुलं मुलांचा मृतदेह आहेत, त्याची ओळख जरी पटत नसली तरी आम्हाला सांगा ते नेमके कुठे आहेत आणि खरं तर शोकाकुळ आहेत आणि त्यामुळेच त्यांचं असं म्हणणं आहे की बहात्तर तासाची वेळ आम्हाला नको आहे, आम्हाला तातडीनं सांगा की नेमकं या सगळ्यांचं काय झालं आणि ते मृतदेह नेमके कुठे आहेत. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल सह मी वेदांत नेप, ABP Majha, Ahmedabad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.